नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे व्हायला लागले. नरेंद्र मोदी यांना हरवण्यासाठी सगळे विरोधक एकत्र आले आहेत आणि त्यांनी इंडिया नावाची आघाडी स्थापन केली. ही आघाडी स्थापन करण्याचं श्रेय अर्थातच nitishkumar यांचे. बिहारचे मुख्यमंत्री असलेले nitishkumar यांनी सुरुवातीला पुढाकार घेतला आणि ही आघाडी स्थापन करायची असा निश्चय केला आणि मग सगळे विरोधक एकत्र आले. त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी बैठका झाल्या. नुकतीच एक बैठक दिल्लीला झाली आणि त्यात जवळजवळ ठरलं की या आघाडीचे समन्वयक कोण असतील. ममता बॅनर्जी असतील, आपचे केजरीवाल असतील, यांनी खरगे यांचं नाव सुचवलं की खरगे यांना संयोजक किंवा पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून पुढे आणा. आता हे सगळं होत असताना nitishkumar मात्र त्यातून अलिप्त राहिले होते. nitishkumar यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की खरगे यांना समन्वयक नेमणार का, तर त्यांनी सांगितलं अजून जागा वाटप व्हायचं आहे, आघाडीचं अजून ठरायचंय. ही आघाडी प्रत्यक्ष होणार का किंवा झालेली असेल तर त्यात पाठीत खंजीर खुपसणारा कोण असेल? म्हणजे उबाठाच्या भाषेत म्हणायचं झालं तर आघाडीच्या पाठीत कोण खंजीर खुपसू शकेल? एवढी एक गोष्ट निश्चित आहे मित्रांनो की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ही आघाडी लोकसभा निवडणुकीपर्यंत काही टिकणार नाही. म्हणजे अगदी बच्चा बच्चा सांगेल की ही आघाडी लोकसभा निवडणुकीपर्यंत टिकणार नाही, कारण या आघाडीमध्ये प्रत्येक जण नेता आहे. ममता बॅनर्जी नेता आहेत, केजरीवाल नेता आहेत, त्यानंतर nitishkumar नेता आहेत, लालू यादव नेता आहेत, अखिलेश नेता आहेत. ज्या ठिकाणी कार्यकर्ते कमी आणि नेते जास्त असतात ती आघाडी कधीच टिकत नाही. आणि त्यामुळे कुठल्या भविष्यवेत्याची जरुरी नाही की ही आघाडी टिकणार नाही म्हणून सांगायला. पण प्रश्न असा आहे मित्रांनो की या आघाडीच्या पाठीत खंजीर खुपसणारी पहिली व्यक्ती कोण असेल? आणि आतापर्यंतचे जे रागढंग दिसतायत त्यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे की या आघाडीच्या पाठीत खंजीर खुपसणारी पहिली व्यक्ती हे दुसरे तिसरे कोणी नसून बिहारचे मुख्यमंत्री nitishkumarच असणार आहेत. मंडळी, मागच्या काही दिवसांचा आढावा घेऊया. ज्या वेळेस दिल्लीत बैठक झाली आणि खरगेंचं नाव पुढे आलं, nitishkumar यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की अजून जागा वाटप व्हायचंय, अजून सगळं ठरायचं आहे, त्यामुळे अजून समन्वयकाचा चेहरा आम्ही निश्चित केलेला नाही. आणि त्या दिवसापासून nitishkumar हे आघाडीपासून थोडे अलिप्त राहू लागले.
त्याच वेळेस शरद पवारांनी ही सांगून टाकलं, 1977च्या लोकसभा निवडणुकीचा हवाला देत शरद पवार म्हणाले, तिथे कुठे पंतप्रधान पदाचा चेहरा होता, सरकार स्थापन झाल्यानंतर मोरारजी देसाईंना पंतप्रधान केलं. म्हणजे शरद पवार यांनी अप्रत्यक्ष सांगून टाकलं की खरगेंना आम्हाला आमचा विरोध आहे. आता त्यातही महत्वाचं म्हणजे nitishkumar यांचं अलिप्तपणा किंवा ते सध्या ज्या पद्धतीने स्वतःला आघाडीपासून वेगळं ठेवतायत ते बघितलं की लक्षात येतं nitishkumar हे काहीतरी दगाफटका करणार. आता त्याची कारणं नेमकी काय असू शकतात? सगळ्यात पहिलं कारण असं आहे मित्रांनो, nitishkumar यांचे जे खासदार आहेत त्यापैकी 10 ते 12 खासदार यांना nitishkumar यांनी आघाडीत जाणं पसंत नाही. त्यांनी nitishkumar यांना स्पष्ट सांगून टाकलेलं आहे की तुम्ही आघाडीत जाऊ नका आणि तुम्ही जर आघाडीत गेलात तर आम्ही भाजप सोबत जाऊ किंवा भाजपच जाऊ. हा इशारा त्यांनी nitishkumar यांना देऊन टाकला. आता त्याही खासदारांचं काही चुकलेलं नाहीये, कारण त्या खासदारांना माहिती आहे की आपण जे मागच्या वेळेस खासदार झालो ते मुळाच्या मेहरबानीने झालेलं आणि त्यामुळे आता जर भाजप बरोबर गेलो नाही तर आपण पुन्हा निवडून येणार नाही, हे त्या खासदारांना माहिती आहे. आणि म्हणून ते खासदार nitishkumar यांना आघाडीत जाण्यापासून लांब ठेवतायत किंवा त्यांनी जाऊ नका असा इशारा दिलेला. हे पहिलं कारण. दुसरं महत्वाचं कारण असं आहे मित्रांनो की बिहारमध्ये nitishkumar आणि लालू यादव यांची जुंपली, या दोघांमध्ये सध्या विस्तवही जात नाहीये. nitishkumar यांचे आमदार कमी आहेत तर लालू यादव यांचे आमदार जास्त आहेत, पण तरीही मुख्यमंत्रीपद nitishkumar यांच्याकडे आणि आता ते लालू यादव यांना मान्य नाहीये. लालू यादव सरळ सांगतायत की माझा मुलगा तेजस्वी यादव याला मुख्यमंत्री करा. nitishkumar यांनी भाजपची साथ ज्या कारणासाठी सोडली ते कारण, त्यातलं मुख्य कारण हे अर्थातच बिहारचं मुख्यमंत्रीपद होतं आणि तेच मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडून लालू यादव हिरावून घेतात आणि तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री करण्याची nitishkumar यांची कुठलीही इच्छा नाहीये. अशा वेळेस जर लालू यादव यांनी पाठिंबा काढून घेतला तर सरकार अल्पमतात येणार आणि nitishkumar हे मुख्यमंत्री राहणार नाही, हे नितीश कुमारांना माहिती आहे आणि तो फार मोठा अवमान nitishkumar यांचा असेल. मग nitishkumar काय करू शकतात? तर एक गोष्ट स्पष्ट आहे की nitishkumar यांना इंडिया आघाडीतून एनडीएत जायचं असेल, म्हणजे भाजपसोबत जायचं असेल, भाजपच्या आघाडीत जायचं असेल, तर त्यासाठी त्यांना जेन्युइन असं कारण हवं असेल आणि ते जेन्युइन कारण तेव्हाच निर्माण होऊ शकतं जेव्हा लालू यादव आडमुठेपणाची भूमिका घेतात आणि ते कारण आता निर्माण झालेलं आहे. अशा वेळेस ना तुला ना मला घाल कुत्र्याला ही रणनीती nitishkumar अवलंबू शकतात आणि ते बिहारचं सरकार बरखास्त करू शकतात. आणि मग जी परिस्थिती निर्माण झाली होईल त्याचं कारण देऊन nitishkumar हे एनडीएत जाऊ शकतात. आणि शक्यता ही दाट आहे की nitishkumar हे अजून काही दिवसांनी, कदाचित एखाद्या महिन्यात बिहारचं सरकार बरखास्त करून टाकतात आणि मग ते एनडीएत जाते. हा, पुन्हा त्याला आधारही आहे. 2017 मध्ये, म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर 2017 मध्ये nitishkumar यांनी तसंच केलं होतं. त्यावेळेस nitishkumar Tejashwi Yadav यांच्यासोबत सरकार चालवत होते बिहारमध्ये, पण तेजस्वी यादव यांना पोलिसांची नोटीस आली आणि त्या नोटीसीवरून nitishkumar यांनी गजब करून सरळ सांगितलं की तेजस्वी यादव आता नको. पण ते शक्य नव्हतं. मग त्यांनी काय केलं तर त्यांनी सरळ सरकारच बरखास्त केलं आणि ते भाजप सोबत गेले. तसंच ते आताही करू शकतात, सरकार बरखास्त करू शकतात आणि भाजप सोबत जाऊ शकतात. आणि मग मित्रांनो, ते कारण nitishkumar यांना पुरेसं आहे. अशा प्रकारे nitishkumar एनडीए मध्ये येऊ शकतात, पण तो इंडिया आघाडीसाठी मोठा धक्का असेल आणि त्याच मार्गावर सध्या nitishkumar आहे. इंडिया आघाडीमध्ये पाठीत खंजीर खुपसणारा कोण असेल, पहिला कोण असेल, तर तो अशा प्रकारे नितीश कुमारच असतील. बघूया मित्रांनो, आता निवडणुकांना फार दिवस राहिलेले नाही आहेत. जसजशा निवडणुका जवळ येत जातील तसतसे नवीन गेम, नवीन व्यूहरचना आपल्याला बघायला मिळेल. पण एक गोष्ट खरी आहे की त्याची चुणूक आताच आपल्याला दिसू लागली. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.